S N J Gurugyan comedy video. जे आम्ही video करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. video काही काल्पनिक असतात. हे comedy शो म्हणून आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. आणि video आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम video आपल्या मोबाईलवर मिळेल.
की कामाला जायचंय की नाही? उठा ना, किती वेळ झोपताय? सूर्य डोक्यावर आला तरी झोपलाय तुम्ही.
कामाला
हो, कामाला नको का जायला? उठा उठा लवकर, मी आले.
सूर्य तुझ्या डोक्यावर आलाय, तू का माझ्या डोक्यावर येऊन बसालीस?
काय बायको, एकदा पण झोप व्यवस्थित होत नाही. दहा पर्यंत अकरा पर्यंत झोपूया म्हटलं तर ते काम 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 सांगते ही सारखं. एकदा तर सुट्टी मारायला पाहिजे की काय मग सांगते की तसंच झोप झोप यायला.
काय बाई वैताग आहे हा. अहो उठा उठा, आता उठवून गेलेली ना मी.
झोप आले आले
अंथरुण बिथरुण काढा ती.
एकदा
दिवस डोक्यावर आला तरी झोपलाय अजून.
बरोबर आहे, एक दिवस सुट्टी घ्या म्हणलं ग.
कशाची सुट्टी? सुट्टी बिट्टी काय नाही घ्यायची. आवरा, उठा, आवरा, चहा प्या आणि वाटण लागा, कामाला जावा.
हा
काय अहो, तिकडे काय बघताय तुम्ही?
काय नाही, मला जायचंय कामाला. नाही नाही, मला सुट्टी मिळत नाही. ही बायको मला ओरडते माहितीये काय, मला कामाला जायलाच पाहिजे.
होय, डोक्यावर पडलाय का?
ते नाही काय का आपला सुरेश मित्र, माझा खास मित्र आहे ते सुरेश.
कुठं आहे?
ते सुरेश काय तू
हा हा, तो मेला की.
मेला खरं, ह्यो काय समोर आहे ना मग?
कुठं आहे?
ह्यो मला ह्यो काय म्हणतोय माहितीये का मला?
सूरज,
हा सु- सुरेश सुरेश ग.
सूरज मेलाय, मेलाय सूरज.
अगं हे समोर आहे ना, तू काय म्हणतोय माहितीये का मला? दिसतंय तो. ते काय म्हणतोय, तू कामाला जाऊ नकोस आज, एक दिवस निवांत घे, तुझं डोकं तर म्हणजे त्रास व्हायला तरी सुद्धा तू काम करतोस असं मला सारखं म्हणालाय तो. खरं मी नाही, मी कामाला जाणार आज. होय कामाला जातो, तू जा रे. मी ती बायको मला कावते रे, जा तू जा.
नाही, सूरज म्हणतोय तर तुम्ही आराम करा.
नाही तो आराम करू
हो, सूरज म्हणतात ना, आराम करा.
तेच म्हणालोय ग.
चला, मी पण बघते बाहेर काय करतो मी.
नाही मी जातो, तुला त्रास नको. मी तुला तू आणि
नाही नाही, नको, राहू दे. तो सु- सु- सूरज.
तू बोंबलत बसतीस ती घरात तिथं सारखं काम करत ओरडतीस तू, कामाला गेलं नाही कामाला गेलं नाही. मग मग नाही, मग जातो मी कामाला. तुला आणि राग यायचा आणि
हो, मग जाता का? मग आवरून जावा ना.
जाऊ आता तर म्हणलेस आराम कर म्हणून.
मग मी आता सांगायला लागले आराम करा, मग गप पडा ना,
हा पण
पडा गप.
अहो, अर्धा किलो मटण घेऊन या.
मटण पैसे?
पैसे तुम्हाला दिलेत.
हा ते चारशे होय.
हो.
आणि ते पिशवी आहे, पिशवी तर
पिशवी दुकानात मिळते.
सगळं त्याच्या मायला.
पटकन घेऊन या.
हा येतो येतो. सुट्टी घेतल्या आणि हे अरे मुन्ना पांड्या, का भानगड खुशीत आहेस आणि काय घेऊन चाललायस रे?
अरे मटन मटन घेऊन चालले, बायकोनं मटन सांगितल्या.
मटण घेऊन चाललायस तू?
मग आत्ताच तोंडाला पाणी सुटाली.
मटण जर ह्याच्याकडेच मिळालं आपल्याला. अरे एक किलो घेतलायस मटण?
मग आमच्या घराचा एक किलो आणले बाबा, लागते मला पण, माझ्या बायकोला पण लावी लागते, खातोय आम्ही पोट भरून.
काय झालं तू आणि द्या, तुला किती वेळा सांगायचं, तुला काय किती वेळा सांगायचं तुला? मी आता कुठं आणून दे मी? माझ्या आता पैसेच नाहीत. ते मालक नाही म्हटला मी आणून देणार होतो तुला मी.
कुणावर बोलले?
अरे ते सुरेश रे आपला मित्र.
अरे मी आला की.
अरे मेला खरं ह्यो मला पिडतोय ह्यो, मला दिसतोय. खास मित्र नव्हता माझा, माहित आहे ना? मरताना काय म्हणलेला, संजीव तुला मी तुझ्या सोबत राहणार कायम, जी खरं आपली दोस्ती तुटणार नाही. ह्यो मला सारखं पिडतंय मला. आता त्याला मटण कुठं आणून देऊ सांग बघू मी? हे मटण मागायला त्यो
कुठं आहे त्यो?
इथं जाय ना त्यो तिथं कुठं कुठं आणून देऊ?
अरे
तिथं नाक्यावर. आता इथनं एक किलोमीटर मला जायला पाहिजे, माझ्या पैसे पण नाहीत. आणि ते काय केलं माहिती, तेवढं बघून मला तिला मागितलंय मटण. जाऊ दे मला.
खरोखर दिसतोय तुला सुरू.
अरे मग ते काय मला पेटून दे, मला रातभर त्रास करून दे, राहून दे तू बाबा, तू खा जा.
अरे तू थांब रे, तू ऐक, हे मटण घे तू जा.
आनंद
ते माझा पण मित्र होता रे, ते कुठं माझ्या पाठीमागे लागायचे, मटणावर मन केले त्याच. जा त्याला देऊन ये जा बाबा, ते नाक्यावर बोललो नो.
नको रे.
जा रे बाबा, मी नवीन आण- मी आणि आणतो तुझं मटण आणायला चाललो, तू जा.
मग इकडे कुठं चाललायस? आणि आणि आणायला वय घेऊन जाऊ मी.
आणि पाय मी माझ्या काय पाठीमागे लागू नको म्हणा बाबा,
तुझा शेवट तुझा पण मित्र आहे रे, जाऊ काय?
तू जा जा.
या आले बाबा तिथं घेऊन येतो. बघ बायकोनं अर्धा किलो सांगितलेली, एक किलो तयार केलं. याची आयडिया सगळ्यांनी असंच करायचं आता.
लगेच आला का?
होय ते वाटत काय बकर म्हणजे घेऊन आलो होय. ते आता ते कशाला पाहिजे तुला? आता घेऊन आलो की आता.
पण तुम्ही लगेच कसं घेऊन आलाय मटण?
तू दारात वाटत बसलीस की बाई तू? ठीक आहे, एक किलो आणले, अर्धा किलो म्हणाल तेस.
एक किलो आणलंय?
हा जा आता फर्स्ट क्लास कर जरा, मी अं, जाऊन येतो.
कुणीकडं?
आता ते कशाला पाहिजे आता? ते जा मटण कर जा, एक किलो आणून दिले बघ तुला.
पण तुम्ही कुठं चाललाय?
आलो की जा.
अहो
आणि काय?
मसाला पॅकेट, लसूण, अद्रक, कोथिंबीर, खोबरं, जिरं कुठं आहे?
ते पण हाय वय. हा घेऊन येते बाई, जा तू. ते आता कोणाला बघ,
आपण ते मटण कसं आणलं ना झमकन तसं घेऊन या. मी इथंच बसते, इ- इथंच बसते.
ते पण झम करून घेऊन येऊ. काय गे हे कसलं काय बायको बायको काय नव्हतं बाबा हे काय. हा हे आपला मित्रच आहे नाही? हा, बरोबर बरोबर. अरे काय सुरेश, माझा काय मला पिढा लागलायस तू? मग काय घेऊ सांग आता मला. ते, तीळ घेऊ, आलं आणि कोथमीर आणि लिंबू. बर बर बर.
हे काय असं कुळ्या बडबडायला, कुणाचं बोलायलायस?
अरे कुणा संग? आपला सुरेश रे, मित्र नाही का सुरेश?
अरे दोन महिने झाले ते मरून, आणि तिकडे काय बघायलायस?
अरे ते दिसायला तुला दिसन झालंय, मला दिसायला बी किती हो. हे अरे आपला सुरेश रे, किती आपल्यावर मर्दा प्रेम करतो होता, माहिती आहे ना तुला? आपल्या दोघांच्यावर प्रेम लय होते त्याचं. आणि त्यालाच जर मग आपण जर नाही म्हणलो तर तो काय म्हणला माहिती का? मी रस्त्या रस्त्यावर मी असं चाललेलो, मटण घेऊन चाललेलो, आणि मटण घेऊन जाताना मला तो दिसला. आणि आता काय दिसल्यावर तो काय म्हणला, मला निवदला मटण पाहिजे. मग आता ते मटण ना आता ते हे पाहिजे की मसाला पण, ते मसाला पण घेऊन जायला पाहिजे नाही मला. मग अं, म्हणून म्हणालो रे तुला मसाला दे की.
ए शान्या, मी कुठलं देऊ?
तसं नव्ह रे किरण, मी तिथं आहे की नाही पैसे घ्या, म्हणजे तिथं मी मसाला घ्यालतो रे, पैसे मी तिथं घ्यालतो. तर त्यानं काय म्हटलं माहिती काय, किरणकडे जा, आपल्या किरणकडे त्या अंडच मसाला घे, मगच त्याला निवद द्यायचा आपल्याला, तो जरा खुश होईल रे, आपलं निवद मिळणार आहे त्याला, म्हणून त्याला म- शांती होईल म्हणून म्हणालोय, तू आड आलोय मी. खरं तुला मी खरं तुला मी पैसे देणार आहे, मी देतो घे मी पैसे. हा सुरेश दे ना. हा काय नको? अरे देतो आबा पैसे, ते मागा लागलाय रे.
अरे अरे राहू दे की, सुरेश आहे ना आपला, राहू दे की, मी देतो तुला,
हा नाही दे- देतो रे.
राहू दे की. अरे मग तुझी पिशवी कुठे आहे रे?
अरे ते पिशवी आणलो नाही तुला, ते सांगलो होती हो, रस्त्यावर ते गाठ पडला आपला मित्र.
थांब, मी तुला देतो थांब.
हा हा ते पिशवी आहे ना वा इथं, हे हे आहे की पिशवी?
पिशवी आहे घे. हा हे आपली आहे, आपलीच आहे हे.
हा हा हा.
काय काय पाहिजे तुला?
काय मग सगळं मसाला मटणाचं लागतंय ते सगळं दे.
सगळं देऊ होय?
हा
थांब जरा, तुला सगळं भरून देतो थांब.
बर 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 बर. हा हा सुरेश घ्याले घ्याले, तुझी इच्छा पूर्ण केलं बघ.
हे घे. आता
लय भारी काम केलास बाबा सुरेश, घेतलं बघ. त्याला निवत देऊन येतो मी पहिला.
Download this music on yellow.
तुला दिसत नाही, मला दिसायला त्यो.
मला दिसून झालाय की.
मला दिसायला ना झालं की रे. हा येऊ काय?
अरे कसला सुरेश यो, पहिलाच मी दोन हजार रुपये द्यायचा आहे, उधारी बिघडलाय, माझे सगळे उधारी घालवून ठेवलाय. आणि यो आणि मसाला मागायला आणि याला मसाला आणि द्यायचं. अरे कसला सुरेश यो, यायला मेल्यावर बी सोडून झालाय मला.
हम भी है जोश में, बातें कर होश में, यू ना आंखें मिला. आईला रे साईला रे, क्या बोला तू बोल रे, आईला रे साईला रे, क्या बोला तू बोल रे. आईला जेव्हा जेव्हा मी हिला आणतोय का नाही, ते किरण्या एक पिढत असते, नाहीतर मुन्ना पांड्या. आईला सगळी फुकटचीच तुला प्यायला बघत्यात, म्हणून तुला आज निवांत माळरानाला घेऊन आलोय बघ. काय कसा आहे तुझा फिगर, आज मोठी बाटली निवांत झाडाकडे पिऊन निवांत बसणार मी आज. आज कोण दारू मागते बघत माझ्याकडं. आज तू आणि मी जायस फक्त मस्त घे.
मायला मसाला झालं, मटण झालं, राहिलं काय? मटणावर बरोबर दारू तर पाहिजेची. आणि कसं आहे, आज तर दारूचं दुकान सगळं बंद आहे. दारूच कसं काय करायचं? दारू एक पाहिजे होतं, लय भारी झालं. हा ह्यो तर राकेश आहे. अरे दारू सुरेश आपल्याला आहे की नाही, दारू सुरेशच देणार. काय तू सांगायला मला सुरेश, तुला काही एवढं कळत नाही का? मला काय पिडायला तू? आता मी मसाला आणलो तर आणलोय, ते मटण सुद्धा आणलोय, आणि आता तू दारू मागा लागलायस तू. आता सगळं दुकानं बंद आहेत माहिती आहे का तिथं? आजच तू दारू मागा लागलायस.
अरे संजीव, तू इकडं कोणावर काय कोण कोण आहे तिथं?
अरे आपला सुरेश रे, सुरेश तो सुरेश रे आपला मित्र सुरेश खास, माहिती आहे की नाही सुरेश?
तो आपला सुरेश आपला सोडून गेला ना.
हा बघ, अहो तिथे इथं समोरच आहे आपल्या, दिसायला यो बघ इथं इथं आहे का?
अरे काय संजू, तू काय दिवसा चालू केलंस का काय?
अरे मी पिले, तुला वाटायला मी पिले पिले मी बघ.
अरे मग सुरेश,
अरे मला दिसतंय रे त्यो, मला काय म्हणाला माहितीये काय, मला नैवेद्य पाहिजे मटणाचं, मसाला आणून लावला, मसाला घेऊन आलो आणि मटण आणला, मटण घेऊन आलोय. फक्त आता ते मटण आता एवढं तयार करून ते निवड ठेवायचं. आणि आता काय मा- मागतोय माहितीये तुला, दारू पाहिजे म्हणे त्याला. मग आता दारू कु- तू सांग मला, दारू दुकानं सगळी बंद आहेत की नाही, मी कुठं आणून देऊ सांग बघू. तो म्हणते राकेशकडे घे म्हणा नाही मला तू, आता मी कसं तू आता.
अरे अरे संजू सांगा तुला, आपला सुरेश दारू पिऊनच वरती देवाच्या घरी गेला, तुला पण माहिती आहे ते.
हा
दारू एकदम वाईट वाईट चीज आहे, लक्षात ठेव. म्हणून दारू प्यायचं नाही कधी.
काय
बघितलास माझ्या हातात दारू आहे या नाही? अबाग दुसऱ्या हातात पण काहीच नाही माझ्या, आहे काय? दोन्ही हातात दारू नाही. मी दारू कवा पिल्यावर बघितलास काय तू?
नाही
दारू प्यायचं नसते. कुठे आहे ते सुरेश, तुला कसं काय दिसायला यो?
अब घे सुरेश, अबघ सुरेश मी सांगतो तुला, मी दारू देणार नाही, का वाटेल ते होऊन दे. का माहिती आहे का, मी तुझा तुझी इच्छा पूर्ण आता कसं करू मी सांगू आता. राकेशकडे मग नाही म्हणाला ते दारू, आणि सगळी दुकानं बंद आहेत, आणि ते राकेश दे म्हणालाय. काय काय तुझी इच्छा पूर्ण करू शकतोस म्हणालाय देव मला दारूची, कुठनं आणून द्याय सांग बघू आता ह्याला दारू. काय काय वाटेल ते होऊन दे, मला दारू पाहिजे म्हणालाय देव मटणा बरोबर. मटणचं सगळं मी जुळणा केलंय.
अरे खरं सुरेश आता वर गेला आणि तो कसं वर येऊन खाली दारू पिणार?
अरे ते समोर दिसायला नैवेद्यला ठेव म्हणालाय देव, तिथं नेऊन त्या नाक्यापाशी नेऊन ठेव म्हण दारू मटण.
नाही रे, दारू उपयोग नाही रे संजू.
अरे राकेश ते सगळं जाऊन दे सोड. मला सांग, एका टेबलवर तुम्ही दोघंच बसायचा, सुरेश आणि तू बसत होता का नाही? कायम तुम्हीच बस, दो, संघ तुम्ही दोघं असणारच. दारूची आठवण आली तुम्ही दोघंच जाणार, टेबलावर बसणार, हे तर तुला लक्षात आहे की नाही?
होय होय,
मग तू ते विचार कर रे, मग ते म्हणून तर आहे की नाही तुला निवडलाय. मग विचार कर, तुझ्याकडेच का मागा लागलाय त्यो? आठव की आठव, तुझ्याकडेच का मागायला त्यो असं आठवलास काय? अरे शान्या, म्हणून तर ते कसं केलाय मध्यस्थी, म्हणजे तुला डायरेक्ट कसं कनेक्शन करल त्यो, मला मध्यस्थी घेतलाय, तुला सांगायला लावलाय त्यो.
तरी पण
तरी पण सुरेश तो नाही म्हणालाय, मी करतो की माझं मी राहून दे. हे काय मित्राची तुझ्या बघ तुझी जाण ठेवलं नाही ना.
थांब थांब संजू थांब, मला पण सुरेशची आठवण झाली.
ये घे.
हा हा, ये घे कुठलं?
अरे सुरेशसाठी ही बाटली काय चार बाटल्या द्यायला तयार आहे. सुरेश माझा जेव्हा माझा दोस्त.
चार बाटला आहेत.
अरे सुरेश आणि मी सारखं टेबलला बसायचं काय, आणि आपल्या सुरेशसाठी सुरेश कुठं आहे तो सुरेश हे माझ्याकडनं बाटली तुला निवत.
हा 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 सुरेश स- समोर आहे बघ इथं. हा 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 ठेव.
I love you भावा, I love you, I miss you Sanju,
खरोखर रे बाबा सुरेश आ- आ- जिंकलास रे बाबा, सुरेशचं मन जिंकलास.
Suresh miss you.
अ बघ मला वेळ झालाय, मला निवेद लगेच ठेवायला पाहिजे. हा मी जाऊ, मी जाऊ काय? लय भारी काम केलास रे बाबा, त्याला खुश केलास.
जा जा भावा जा.
मी जाऊ.
सुरेश मिस you भावा. संजू, अरे संजू कुठे गेला ह्यो? एवढा लवकर गेला? एवढी मोठी बॉटल दिलो तरी पण गेला लगेच. येऊ कसं काय? काय समजून झाले. सुरेश माझा एवढा जीवाभावाचा, आम्ही एका टेबलावर बसायचं, पण या संजूलाच कसं काय दिसला या? आणि मला मी जीवाभावाचा असून मला दिसला नाही. काहीतरी मला समजेना. मी बघणारच आहे संजू खरं बोलला खोटं बोलला.
अरे राकेश, राकेश, राकेश.
अरे किरण,
अरे ते सुरेश अजून माझं पार सोडून झालाय.
अरे सुरेश तर मेला आणि तुझं कशाला पाठ लागलाय त्यो?
अरे ते संजूला लावून द्यालाय आणि मसाला पुड्या पिढ्या दिले की त्याला मी.
संजू लावून दिला?
अ?
अरे मारे, माझ्याकडे बी आलता संजू. मला म्हणला सुरेश मला दिसतोय आणि दारू राकेशकडनं घेऊन ये.
अरे वय रे, मला काय होते असं बघतोय काय? आणि मला म्हणते असं असं काय काय एकटेच बडबडत बसते. आणि मला म्हणलं मला दिसतंय म्हटलं तो.
अरे मला पण मगाशी आत्ताच येऊन गेला मायापाशी. मला म्हणलं असं वर बघ म्हणाला, हा सुरेश, हा हा राकेश पशी आलोय की, हा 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 निवदाला ठेवणार आहे की असं म्हणला. आणि त्याने किती दिवसांना बाटली आणलेलो निवांत महाराणाला बसून प्यायचं म्हणून बाटली दिलं की मर्दा मी त्याला.
होय.
आज भानगडात चल तू, मी तुझ्याच पाठ
तो काय ते गंडवाल आहे आपल्याला तो.
अरे एवढं का पळायला लागलायसा, कुठे चाललायसा?
अरे बाबा गप, आकड दिवसभर मेहनत करून एक काय तर मस्त झाडाखाली बसायचं बाटली आणलेलो, संजून नेलाय.
अरे व डोकं फिरू नको तो.
अरे तो काय म्हणतोय, त्याला सुरेश दिसतोय म्हण, ह्याच्यापाशी गेला म्हणला सुरेश दिसतोय आणि मसाला देऊन ह्याच्याकडे मसाला घेऊन आलाय.
मसाला बिन गेलाय माझ्याकडनं तो मसाला.
आणि माझ्याकडनं मग काय केलं म्हणजे सुरेश दिसतोय म्हणला आणि राकेशकडनं दारूची बाटली निवदाला आण म्हणला आणि बाटली दिली मी त्याला.
होय.
आणि असा फिरून बघितलं तर गायबच गिरती हो. पण मला तर काय तर जरा गोलमाल वाटायला.
अरे एवढंच एक बाटली मसाल्याची पुडी.
एक नाही बाबा, असली मोठी होती.
अरे एक किलो बोकडाचं बोकडाचं मटण घेऊन गेला माझ्याकडनं त्यानं.
मटण नेलं हे शंभर टक्के काय तर गोलमाल आहे त्या संजूचा.
काय तर मला येऊ काय तर आहे.
संजूचाच गोलमाल वाटायला मला यो.
सुरेश दिसते, सुरेश दिसते.
अरे एवढा जीवाभावाचा मी मित्र असून मला दिसला नाही त्यो, आणि त्याला कसं दिसेल त्यो?
होय मग आणि असं बघतोय.
ते सगळं सोडा. बघ आत्ताच गेला ते इथनं, आपण वेळ घाला नको. चला त्याला गाठो, चला
चला.
चल चल चला चला,
चला चला पहिला जा चला.
काय ते यायला सुरेश सगळं सोडून घेऊन गेला बाबा. खरं आता रोज कटवायचं आपल्या मित्रांनी. सुरेश सुरेश एक लय भारी मिळालं बाबा मला. कसलं ऑनलाईन राकेशनं तुंबा घेऊन फिरते रे बाबा त्यो. त्याला मला नाईन्टी सुद्धा विचारत नाही त्यो. त्याची नाईन्टी मारतो आणि घरला जातो.
अरे संजू, अरे संजू, अरे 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 घाबरू नको, घाबरू नको. अरे तुला सुरेश दिसतोय ना?
होय मला सुरेश दिसते रे, मला त्रास व्हायला रे.
अरे अरे ऐक की, काय घाबरू नकोस, तुला त्रास होत असेल लय है ना?
होय
अरे इलाज इलाज आहे त्याचा, लय भारी इलाज आणलोय आम्ही, हुडकून आणलोय.
काळजी करू नको.
तू चल, काय टेन्शन घेऊ नको, चल. अरे काय नाही, तुझं इलाजच करतो आज, तुला सुरेश दिसणारच नाही आयुष्यात. चल.
कुठला इलाज?
बरोबर रे, तुला त्रास होतोय, तुला मटण आणायला लावतोय, दारू आणायला लावतोय, मसाला आणायला लावतोय.
काय घाबरायलायस तू?
एक नंबर इलाज आहे तुझा, तू
मसाला आणायला लावतोस तू.
अरे कुठला इलाज?
काय घाबरू.
अरे कसला इलाज?
अरे चल रे, काय होत नाही तुला, चल, तुला लय भारी इलाज आणलाय, चल.
अरे चल रे तू, सांगतो चल तुला. अरे चल तू.
ऐकलं काय? कोण हो?
अरे डान्सर बाबा ते डान्सर बाबा
डान्सर बाबा रे, डान्सर बाबा म्हणजे तुला भूत काढतो तो भूत. मग बघ आता,
खरं मला कशाला पाहिजे ते?
बघ की आता तू काय होतंय.
बघ आता काय होते तुला. यो त्रास करतोय ना हो? त्रास गेला समज. डान्सर बाबा,
बाबा ये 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 बाबा.
अरे तू काय घाबरू घाबर.
खरं ह्यो कशाला मग बाबा कशाला?
अरे सुरेश तुला लई त्रास करतोय, तुझा त्रास कायमचा गायब.
डान्सर बाबा आहे, भूत काढतोय.
अरे
तू काय घाबरू घाबरू नकोस. अरे तू घाबरू नकोस, फक्त की नाही ये जाऊन ठेव.
बाबा ये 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 बाबा ये ये
ये जा बाबा, ये ये बाबा, ये बाबा ये.
राकेश राकेश
ये. अरे कोण राकेश?
राकेश आहे ह्यो.
अरे राकेश विकेश नाही रे बाबा मी.
ए डान्सर बाबा आहे तू,
डान्सर बा राकेश आहे ना.
अरे मी डान्सर बाबा आहे, डान्सर बाबा आहे मी, डान्सर
डान्सर बाबा
भूत काढतोय भूत.
बाबा. बाबा ये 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 बाबा ये ये
बाबा ये
कुणाच्या बाला
ये बाबा.
ये बाबा.
बोलवायला तू बा?
अरे बाबा मी त्या सुरेशला बोलवा लावलोय. ए बाबा ये की रे, ये ये बाबा ये ये ये. अरे बा तो सुरेश, सुरेश अरे बाबा ये ये ये.
कुठं आहे? अरे मला मला दिसतोय सुरेश, मला दिसतोय.
अरे मला पण दिसलाय सुरेश, बघ तो सुरेश.
आई मला पण दिसायला की रे.
मला बी दिसायला की.
अरे सुरेश आलो आलो मी संजूबुशी आलोय आलोय.
आले आले आले. ए याला हा काढतो काढतोय, अंगातलं भूत काढायचं ना,
रफिक आहे, होय होय आहे की आहे, किरण पण आहे, होय होय होय.
हाय हाय हाय
हे काढणार आहे.
हा हा तू का तू म्हणालास ना मसाला किरण दिलाय दिलाय दिलाय,
चला चल.
होय होय होय.
हो झाला का मसाला? सुरेश म्हणाला रे बघ बघ कुठं सुरेश बाबा
ए ए बुजो
अबा तो
मसाला दिला ना, दिला ना रे?
दिला की मसाला.
हा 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 पोचला पोचलाय.
मग
काय मटन मटन म्हणाला का? हा हा एक मिनिट एक मिनिट, रफिक
हा
ए दिली मुन्ना, दिली मुन्ना पण.
मटन दिलास? ए मटन पोचला का तुला? हा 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 सुरेश
हा हा
हा
पोचले पोचले पोचले, बरोबर आहे बरोबर आहे. हा दारू हा हा दिले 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 राकेश
हा हा
पियानच घातलं की मी.
मी दिले मी दिले दारू दिले.
राकेश आहे ना मग.
सुरेश आले आले, तिघांकडे पण आले.
अरे तू गप जरा तू टेन्शन घेऊ नकोस रे.
राकेशनं बाटली दिलता, रफिकनं पण मटन दिलाय आणि किनारे मसाला पण दिलाय.
तुझ्या तुला कसं सुरेश दिसतोय की नाही, तसं पण आहे नी राकेशच्या अंगात आहे नी डान्सर बाबा येतोय आणि भूत काढतोय भूत.
आले संजीवशी आले आम्ही आणि तुझा लुल्लीवट लावणार आहे.
तुला त्रास होतोय ना? हा बघा बाबा, ह्याच भूत काढा हो, लय त्रास व्हायलाय. मटण नाही लावाले, दारू नाही लावाले, मसाला नाही लावाले, उद्या काय तर आणि दुसरा नाही लावल.
घेऊन जाऊया.
नाही नाही
काढा त्याचं भूत.
तुझं भूत काढलाच पाहिजे.
नाही भूत
चला चला
अरे घ्या रे ला, चला रे
नाही, मला भूत नाही, मला भूत फिरला नाही.
बाबा,
चला रे,
ओ डान्सर बाबा मला कुठे घेऊन चाललाय?
ए चला रे याला घेऊन चला,
चला चला.
अहो मला, अहो डान्सर बाबा मला भूत लागलं नाही.
चला रे. अरे तुला
अहो डान्सर बाबा मला भूत दिसत नाही, मला भूत वगैरे काय नाही, मला सुरेश दिसतोय फक्त आणि ते जातोय लगेच.
अरे सुरेश तुला सगळं सांगतोय की नाही करायला, काय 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 काय, ह्याच्याकडनं ते घे त्याच्याकडनं ते घे, तेच आपल्याला बंद करायचं आहे. चला घ्या रे ला, घ्या,
ये बाबा, ये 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 बाबा, ये ये ये.
नको नको,
धरा रे ला, बांधा या झाडाला, घ्या ला.
झाडाला अहो नाही, हो नाही, झाडाला कशाला?
घे किरण.
हे काय माहितीये काय, ह्याला बारीक बारीक काटा आहेत
काय
ओ, ओ,
आणि हे जर तुझ्या अंगावर असं साप साप बसलं का नाही,
खरं मला का मारलाय तुम्ही?
अरे तुला सुरेश दिसतोय का नाही?
दिसते रे तुला.
अबाक त्या सुरेश दिसला आहे का तिथं?
अहो बाबा ऐका, बाबा ऐका, बघा बाबा माझा ऐका, मला दिसत नाही हो सुरेश.
हा
मी मी खोटं बोललेलो काय माहिती का?
अबाग आता ह्याच्यावर एकच उपाय आहे, याचा एक किलो मटण तुला आता दोन किलो मटण द्यायला पाहिजे.
हा देतो देतो मी देतो.
आणि ह्याचा मसाला आणि ह्याचा दोन हजार मागील बिल भागवायला पाहिजे.
मागील हा देतो.
आणि त्या राखेच्या एवढ्या एवढ्या मोठ्या दोन बाटल्या,
दोन नाही एक होत.
खरं त्याला दोन द्यावं लागणार तुला आता व्याजा सकट.
काय असं का? मग देतो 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 देतो.
काय
नाही मला दिसत नाही, नाही मला दिसत नाही. बाबा ऐका, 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 बाबा ऐका, ओ, ऐका, मला सुरेश दिसत नाही हो, मला दिसत नाही. मी खरं सांगालोय, मी मला सुरेश दिसत नाही हो.
दिसत दिसला काय सुरेश तुला? हा अरे आता तुझ्या बशी का नाही दोनच पर्याय आहेत.
नाही मला
एक पर्याय म्हणजे ह्याला दगडाने खिचून खिचून रक्त युभर मारायला, नसला तर दुसरा पर्याय त्याच्या गळ्यात दगड घाला आणि सोडा विहीर त्याला.
ओ, ओ, नाही नाही थांबा.
आता दोन्ही पर्याय मधला एक अचूक पर्याय तू निवड, तेव्हाच तुला इथनं सोडणार आम्ही. बरोबर आहे की नाही सुरेश?
हा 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 मला आहे का नाही नको ते दोंडा टाका पहिला, मला भीती वाटते दोंडा बघून.
काय सांग लवकर.
खाली टाका, खाली टाका. मला आहे का नाही
टाक रे दगड देव.
मला विहिरीत टाका धोंडा म्हणून.
पर्याय नंबर दोन, धरा रेला गळ्यात दगड बांधून सोडून टाका विहिरीला.
ढिंगटाक टिकाक ढिंगटाक टाक ढिंगटाक टिकाक ढांग टाक पकड त्याला बाय.
ए.